हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण? त्या भावा बहिणीनं का उठल्यापासून मी ती पडलेली नाणे रचत होती. आता रचली बघा ती नाणे, रचली कसली बसली तरी. आता ते पाऊस आल्यावर अनेक पडतच असते, तर त्याला सिमेंट लागल, परत खडी लागल आपल्याला तशी रचायची म्हणल्यावर. तर भावा बहिणीनं ती घरगुती मॅच रचली होती अहो. मग ती गुशीनं काय केलं, त्याच्या खाली होल पाडून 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 ती सारीच कल्ली होती. मग म्या म्हणलं आता ही पडणारच आहे, तर पडली. तर का ते उठल्यापासून बाया तीच रचत होती मी. मग ती रचून झाल्या भावा बहिणीनं, म्हणजे रोल्ड आहे हो. मग झाल्याच्या नंतर आंघोळ बिंघोळ केली, धुणं धुवून टाकलं, भांडे घासले. आता लय भूक लागली, मरणाची भूक लागली मापाच्या बाहेर. आता जेवा तर केलंच नव्हतं भावा बहिणीनं मी. मग आता मी तुकडं वाळवून ठेवलं होतं, म्हणजे ती पूनम योगिता ती पाहुणं आलतं ना त्यावेळेस ज्यादा भाकरी केलेल्या, मग ते शिल्लक राहिलेल्या त्या वाळवून ठेवल्या होत्या मी. मग चांगल्या मस्त वाळल्या होत्या. मग काय केले हा का, पूनमनं दिली ती चटणी, हे जवसाची चटणी ही. मग आता लय भूक लागली भावा बहिणीनं, चक्कर यायला लागली मला. मग ती चटणी घेतली बघा, एवढीच वाटीत घेतली चटणी आणि ती तुकडं खात बसली. आता काय भावा बहिणीनं तुम्हाला सांगायचंय, माझं दात बी दाडाचं नाही तर गळू आलं दात, दात बी दुखायला लागलं. मग बंद करून टाकलं बाय म्या, म्हणलं बास झालं, एवढं दोन चार तुकडं खाल्लं भावा बहिणीनं, लय दात दुखायला लागलं माझं. आता का आवीनं चालू केलंय खायला. ह्या का आवी खातोय, म्हणला मी खातो. ह्या का आवे बसलाय खाता आता ते माझ्या घेऊन.
आलं बघा ना बाबा बाबा बनवून.
तर कसं आहे बाबा बहिणींनो,
आले नशिबाला.
तर आवी दादा म्हणतोय आलंय नशिबाला तुकडं खायचं. तर नशिबाला कसं येईल भावा बहिणीनं, आता पावसाळ्यात तसंच असतं की काम असत्यात नसत्यात. हा मग आता पावसाळा लागलाय, आता 2 दिवस 3 दिवस झालं पाऊस लागोपाठ येतो या. मग असल्या पावसात कामाला जायचं का, इजा वार ही. मग भावा बहिणीनं आम्ही पण घरीच आहे पावसामुळं, काम नाही, काम चालू नाही ती. तर आता काय लागून राहतोय का पाऊस? मी त्याला म्हणलं काय रागून राहतोय का पाऊस, उघडल की कवा तरी मग जायचं कामाला. तर मग तो तुकडंच खायची बारी आली या. तर भावा बहिणीनं प्रत्येकाला असतं सुख दुःख, प्रत्येकाला असतं, आपण बी समजून घ्यायचं असतं. मग आपलं बसलं तर तो काय म्हणतो, आता झालं तुकडं एवढं, आता एवढं तुकडं झाल्यावर काय खायचं? म्हणलं खायचं काय बी, ते काय त्या शेवाया आहेत, म्हणलं शेवाया खायच्या. परत गव्हाचा शिरा करून आणला या, म्हणजे ती ही करून आणलंय हो भावा बहिणीनं. ते गव्हाचं ती लापशी नसते होय लापशी, अगं तसली. मग ती लापशी ही म्हणलं खायची शिजवून पावसाला बघत बघत. तर मग तूच खा गोड, मला नको. मग म्हणलं मीच खाईन पावसाला बघत बघत, नको तू खाऊ, राह उपाशी, तुला काय खायचंय ते खा. जे असेल ते भावा बहिणीनं खायचं, दिवस काढायचं. आता पावसाळ्यात असंच असतं, पावसाळा लागल्यावर. आता उन्हाळ्यात माणूस कुठं बी जातं, काय बी करतं, पण पाऊस सारखा असल्याच्या नंतर असं कुठं जाता येतं का भावा बहिणीनं? असं बाहेर सुद्धा निघता येत नाही. तर आपल्या दारात तर भावा बहिणीनं पाऊस झाला ना तर हा का मोठा माणूस सुद्धा रपा रपा आपटतं या. अशी घसरगुंडी झाली, आता त्याला मुरुम कुठनं आणून टाकायचा आणि काय करायचा? तर ती लईच तिथं चिखल झालाय बघा. आणि ती रोड करताना ती जायला वाट करून घेतली आम्हाला. तर ती वाटेचं पाणी सगळं आमच्या दारात येतंय घोळून. मग आता ह्या का चार पाच पत्र्याचं पाणी, म्हणजे सगळ्यांनी घरदारं बांधलेली, ते आमच्याच इकडं पाणी आहे सगळ्याचं, म्हणजे आमच्या दारात. मग आता ते एवढं पाणी, परत त्या सडकचं पाणी येतंय. आता हे पाणी भावा बहिणीनं घालवायचं कुठं? हं? आता आमच्या दारातनं पाईप टाका म्हणलं, मोठी नळी टाका, तर कुणीच आमचं ऐकलं नाही. गरिबाचं कोण ऐकतं भावा बहिणींनो? मग पावसाळा पाण्याचा हा का असा आम्हाला त्रास होतो. तर आता आपण आपला त्रास सोसायचा, काय करायचं मग? आता कोणाला सांगायचं आणि कोणाला बोलायचं? आता होता वेळ एवढी कामं ही इथं चालली होती तेव्हा आम्ही जीव तोडून सांगितलं, तर गरिबाचं कोण ऐकत नाही, गरिबाला किंमत नसते तिथं. म्हण ज्यादा काय बोललोच नाही आम्ही. एकदा दोनदा सांगितलं, होय होय म्हणली, परत आमच्यावर काय लक्ष कोणी दिलं नाही, आमच्यावर काय ध्यान कोणी दिलं नाही. आता भावा बहिणीनं पाऊस चालू झालाय म्हणला का आता आम्हाला लागलाय त्रास व्हाय. आता करायचं काय? आता ते रोडचं पाणी बी कसं अडवायचं, हे चार पाच घरादारांचं बी पाणी कसं अडवायचं, हे आमच्या दारात पडतं या. मग आता ते पाणी आम्ही घालवायचं कुठं, हे डोक्यात विचार पडतो ना. आता तसल्या पाण्यात वागायचं, राहायचं चिखला चावदानात. आता हा का भावा बहिणीनं डास आहेत, मच्छर आहेत, काय बी आहे, काय बी हार प्रकार आहे पावसाळ्यात. हं? मग आता कुणाला आम्ही सांगायचं हे आमचा त्रास?
तर जाऊ दे भावा बहिणीनं, जसं असेल तसं राहायचं, वागायचं, काय करायचं मग? कोणाला बोलायचं आणि कोणाला सांगायचं? आणि सांगून सांगून तर भावा बहिणीनं होता होईल एवढं मी सांगून सांगून सगळ्याला सांगायचं प्रयत्न केलं की अहो आम्हाला लय त्रास होतो, असं होतं, पण कोणी नाही ऐकलं आपलं. आणि भावा बहिणीनं आपण काय असं कोणाला फडाफडा बोलत नाही, काय नाही, कोणाला शिव्या गाळी काय करत नाही, कोणाला जबरदस्ती करत नाही. तुमच्या मनाने करू वाटलं करा, नाही तर करू नका. आपलं गरिबाने राहायचं, गरिबाने दिवस काढायचं. कुठं कुणाला काय करत बसता भावा बहिणीनं? आपल्याला आज आहे तर उद्या नाही, कुठं कोणाच्या नादाला लागायचं? म्हणून असं पहिल्यापासून असं दिवस भावा बहिणीनं आम्ही काढलं गरिबावाने. पण आमच्या कोणी सुद्धा लक्ष दिलं नाही, दिलंच नाही. आणि आजपर्यंत अजून सुद्धा कोण देतच नाही लक्ष आमच्या, की काय होतंय कसं होतंय. पण सांगायचं कोणाला, आपण सांगू शकत नाही ना आम्ही कोणाला, आणि आमचं ऐकत बी नाही कोण. मग आपण नुसतं तोंड वाजवायचं, त्यांना असं झालं आमचं तसं झालं, बळच सांगत बसायचं. ही पण भावा बहिणीनं जीवाला आवडत नाही ना, ते उगाच वाटतं तसं लापाटवाने. आपण किती सांगितलं तरी आपल्याला कोण किंमत बी देणार ना, आपलं कोण ऐकाना बी, असं झालंय भावा बहिणींनो. म्हणून जसं असेल तसं बघू आपल्याला. आला पैसा पाणी काय झालं तर आपलं एखादे टायले आणून टाकायचे आपल्या दारात, आपल्याला त्रास होतोय म्हणल्यावर आता कुणाला आपण सांगावं आणि कोण ऐकायचंय आपलं? मग आता तसंच करावं लागेल भाऊ बहिणींनो. काय जात्याल हजार एक रुपये जात्याल एक ट्रॅक्टरला, तर सांगायचं आपला मग आणायला. काय करायचं, काम धंदा लागल्या, पाऊस पाणी बंद झाल्यावर लागलच की काम, का असंच राहतंय? तर करायची आपले आपली सुरक्षा आपले आपण. तर झालंय बघा आबाळ गच्च अजून, आता सुरूच होईल पाऊस. म्हणजे दररोज संध्याकाळी येतोय पाऊस, संध्याकाळी सकाळचा उघडतोय आणि दररोज संध्याकाळी येतोय. तर भावा बहिणीनं रात्री तर भरपूर पाऊस होता, आपल्याला तर पाऊस कळाला बी नाही. आवे मला म्हणला की अगं ते फॅन कशाला लावतेच, काहीच कळाना. तर भावा बहीण फॅन पण लय आवाज टाकतो, म्हणजे असं बाहेरलं कळतच नाही काय. तर सकाळ उठ जर बघतोय आम्ही तर मरणाचं पाणी झालंय दारात साऱ्या, निम गेलं पाणी, निम तसं दारात होतं.
मग म्हणलं भरावं घातलं तर आंघोळीला गढूळ पाणी गाळून. आता कुठं म्हणलं जावं आणायला, हं? दारात साचतंय, आयतच येतंय पाणी म्हणल्यावर. तर भावा बहिणीनं आता नाही पाण्याचं टेन्शन. आता पावसाळा चालू हे झालाय ना, मग आपली पत्र्याला भांडी ही लावायची, पातेली लावायची, टिपाडं लावायची. मग मनाने भरत्यात बघा त्या पत्र्याच्या पन्हाळाने. आपलं दाराचे पाणी लय होण्यापेक्षा आपलं कसं नाही कसं तरी अडवायचं. आता असं डोकं चालवलंय आम्ही. नुसती शेजवार पत्र्याखाली भांडी मांडायची, मग आपल्याला पाणी बी होईल आणि दारात बी पाणी व्हायचं नाही, चिखल व्हायचं नाही. आता असे डोके चालवलंय आम्ही. तर हो का पाऊस चालू झाला की भावा बहिणीनं शेजवार आम्ही डर्म मांडतोय, टिपाडं मांडतोय, पातेले मांडतोय, काय असतील ते भांडे मांडतोय. मग नाही एवढं दारात पाणी व्हायचं, ती भांडी भरते आपल्याला बी वापराय होईल पाणी. मग काय करायचं? कसलं कसलं 8 पॉईंट आणि कसलं 10 पॉईंट ह्याचं मला नाही कळत. आम्ही काय शाळा ही शिकलोय वय? आता हे इंग्रजी बोलायचा, हिंदी बोलायचा, भावा बहिणीनं आपल्याला मराठीशिवाय कुठली बात ना आणि काय व्हाय ना आणि कुठं काय करायचं. म्या म्हणलं तुझं कळा ना बाबा मला काय कसलं कसलं असेल तसलं असू दे. तर कसं आहे भावा बहिणीनं, तुम्ही काय जेवण केलं, काय भाज्या बनवल्या आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा भावा बहिणीनं बरं का. आम्ही तर खाल्लं बघा तुकडं चटणी, कारळ्याची चटणी, पूनमने दिलेली चटणी खाल्ली, लय भारी लागते यावं. सगळी चटणी संपवून टाकली. परत ध्यान झाल्यावर काय करायचं, म्हणजे आणली होती तशी पूनमने भरपूर, पण मी नावी गोड लागलं की खातोय मरणाची, तर खाल्ली बघा भरपूर खाल्ली. तर भावा बहिणींनो तुम्ही बी काय खाल्लं, काय जेवण बनवलं आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आणि पावसा पाण्याची भावा बहिणींनो घ्या आपापली काळजी. बाय बाय, भेटू आपण फुलडाडेमध्ये.